रणसंग्राम लोकसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. विशाल पाटील जर का निवडून आले तर ते भाजपमध्ये जाणार अशा प्रकारची चर्चा आता मिरज शहरामध्ये उठू लागलेली आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर अ, ज्येष्ठ नेते अय्याजभाई नायकोडे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल की अ, चर्चा या ठिकाणी सुरू आहे, त्या च चर्चा तुमच्याही कानावर आल्या असतील, नेमकी चर्चा काय आहे आणि त्यावर तुम्ही काय उत्तर द्याल?
काही संघटनांनी आणि विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत चंद्रहार पाटील यांची लोकं काही ठिकाणी अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना भेटून असं सांगायला लागलेत की अपक्ष जर निवडून आले तर हे भाजपमध्ये जातील. तर त्याचं उत्तर माझ्याकडं असं आहे की तुम्ही ज्या वेळेला वेगवेगळ्या त्यांना आश्वासनं दिली गेली विशाल पाटलांना, मग अगदी भाजपच्या उमेदवारीपासून ते शेवटी ज्या वेळेला यांना तिकीट नाही दिलं तर आमच्या मशाल चिन्हावर तुम्ही लढता का, इथंपर्यंत तुम्ही आला होता तरी देखील ते लढायचं त्यांनी मान्य केलेलं नाही. राज्यसभेची उमेदवारी देतो असंही त्यांना आमिष दाखवलं, त्या त्यावेळेला विशाल पाटील बदले नाहीत. आता छोट्या छोट्या कारणासाठी फक्त लोकांच्या डोक्यामध्ये संभ्रम निर्माण निर्माण करण्यासाठी हे केलेला षडयंत्र आहे आणि षडयंत्राचा भाग आहे. आता महत्त्वाचं मी वि ज्या लोकांनी मला प्रश्न विचारला किंवा आमच्या समाजामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला की विशाल पाटील भाजपमध्ये जातील, मला त्यांचा त्यांना प्रतिप्रश्न असा आहे की शिवसेना आणि राहिलेली राष्ट्रवादी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आणि शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे ते जर निवडून आले आणि जवळपास बहुमताच्या जर भाजप आली तर ते त्याला कमी पडलेल्या सीटा घेऊन पलीकडे जाणार नाही ह्याची पहिली खात्री आम्हाला द्या आणि मग आमची मापं काढा. आम्ही जात असताना एखादा दुसरा माणूस जाईल असं समजा, जाणार नाही, पण सं संभावना जर व्यक्त करायची झाली तर आमच्या एकाबद्दल वे संभावना व्यक्त करताय, पण तशी संभावना जे आमच्यावर आरोप करायला लागले त्यांची त्यांच्याही बाबतीत आहे. कारण हे शिवसेना आणि उरलेली राष्ट्रवादी, आता शिल्लक सेना म्हणायला लागेल त्याला, शिवसेना नाही ती शिल्लक सेना आहे. तर शिल्लक सेना आणि हे परत भाजपकडे जाऊन तीस वर्ष तुम्ही संसार तसाही केलाच, त्यामुळं तुमचे त्यांचे जागेवांदे असू शकतात आणि तुम्ही भविष्यकाळामध्ये जर भाजपला कमी बहुमताला आकडा कमी पडला तर तुम्ही सगळेजण शिवसेना घेऊन पळून गेला तर त्याचं करून कोण खात्री देणार ह्याचं या पहिल्यांदा आम्हाला उत्तर द्या आणि मग आमचं उत्तर घ्या, आमच्यावर आरोप करा असं आमचं म्हणणं आहे.
एकीकडे चंद्रहार पाटलांनी काही दिवसापूर्वी आरोप केला होता की विशाल पाटील हे भाजपची बी टीम आहे, तर दुसरीकडे संजय काकांची पत्रकार परिषद सुरू असता आर पी आयचे जिल्हाध्यक्ष खरात यांनी बोललं होतं की सत्ताधारी काय विरोधक पण संजय काकाला मदत करल्यात, म्हणून तर संजय राऊत यांनी आणि उद्धव ठाकरे यांनी मुद्दामून चंद्रहार पाटलांना या ठिकाणी उमेदवारी देऊन संजय काकांना मदत करतात असा या ठिकाणी खुलासा केला होता. या दोन्ही या वक्तव्यावर तुमचं काय मत आहे?
खरातांनी जे सांगितलं ते शतप्रतिशत बरोबर आहे की त्यांनी काय सांगितलं की संजय काकाला निवडून निवडून आणण्यासाठी आम्हाला पलीकडनं मदत केली असंच सांगितलं त्यांनी, आणि त्यांच्या वाक्यामध्ये सत्यता आहे.
म्हणजे त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे की आम्ही हे षडयंत्र रचलेलं आहे. आणि तुमचं हे कुभांड जे रचलेलं होतं, नुरा कुस्ती जी ठरलेली होती तुमची की निवडून आणायचं संजय काकालाच, पण समोर we weak उमेदवार उभा करायचा, ह्याला तोडण्यासाठीच आम्ही विशाल पाटलांची उमेदवारी उभी केली. आणि प्रचंड मोठं आव्हान या जिल्ह्यामध्ये कधी नव्हे ते निर्माण झालं आहे आणि ते आता प त्यांच्या पोटामध्ये गोळा उठायला लागला आहे की आता हे निवडून आलं तर आपलं काय, राजकीय अस्तित्वासाठी लढायला लागलेत. परंतु वस्तुस्थिती ही खरी आहे की तुम्ही नुरा कुस्ती लावलेली होती आणि हे सगळे जे कार्यकर्ते दिसायला लागलेत यांच्या माध्यमातून ते उधळून टाकायचं काम हे विशाल पाटलांनी केलेलं आहे. आणि भविष्यात कधीही जातीवादी लोकांच्या बरोबर बसणार नाहीत. काँग्रेसच्या पक्षाच्या असलेल्या विचारधारेशी त्यांची नाळ आहे. भले आम्हाला तिकीट नाही देऊ देत, परंतु आम्हाला अजून काढून टाकलं नाही, आम्हाला साधी नोटीस नाही. ह्याचा अर्थ तुम्ही समजून घ्यायचा की आम्ही ओरिजिनल काँग्रेसमध्ये होतो आहे आणि राहणार.
भाजपची बी टीम नेमकी कोण आहे मग?
आता हे ह्याच्यावरनं सांगितलं की खरातांनी स्वतःच सांगितलं की आमची निवडून यायची व्यवस्था करण्यासाठी ह्याने एक क-, क-, कारभार केलेला होता. म्हणजे भाजपची बी टीम होती हे भाजपच्या व्यासपीठावरून त्यांनी मान्य केलेलं आहे ना की चंद्रहार पाटलाला तिकीट देताना हे भाजपची बी टीम होती, त्यांनी हे षडयंत्र रचलेलं होतं. एका अर्थाने याची जाहीर कबुली त्या खरातांनी दिली.
तुम्ही काय सांगाल अफवेबद्दल?
अ, जी आत्ता अफवा पसरवण्यात येत आहे अ, शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांच्यासाठी की विशालदादा जर निवडून आले तर भाजपमध्ये जातील, पण यापूर्वी विशालदादांना उमेदवारी देण्यापासून ते त्यांना निवडून आणण्यापासून भाजप जबाबदारी घ्यायला तयार होती, तरी देखील विशालदादांनी त्या अ, सर्व गोष्टींवर लाथ मारलेली आहे आणि जनतेचा कौल बघून त्यांनी या ठिकाणी अपक्ष म्हणून काँग्रेसमधूनच निवडणूक लढवण्याचा त्यांचा निर्धार होता, पण काही त्यांच्यावर राजकीय षडयंत्र करून ती उमेदवारी त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाला दिलेली आहे. उद्धव ठाकरे गटाचा पराभव या ठिकाणी दिसत दिसत असल्याने त्यांनी या ठिकाणी असा अफवा पसरून मुस्लिम समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, ज्या ठिकाणी बहुसंख्य मतदार हे अल्पसंख्याक समाजातील आहेत त्या ठिकाणी अशा अफवा पसरवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी करत आहेत आणि या ठिकाणी मतदार त्यांना त्यांचा जे अफवा पसरवत आहेत त्याला योग्य वेळी उत्तर त्यांना मतपेटीतून देतील आणि पाकिटातून विशालदादांनाच संसदेत पाठवण्याचा निर्धार या ठिकाणी लोकांनी केलेला आहे.
माजी महापौर मैनुद्दीन या ठिकाणी भैया आहेत, तुम्ही काय सांगाल? एकीकडं जोरदार तुम्ही प प्रचार करतात, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, आता हे नवीनच काहीतरी चर्चा समोर येते विशाल पाटलांच्या बाबतीत.
मी हिजे आधी सुद्धा सांगितलेलं आहे की चंद्रहार पाटील हा डमी उमेदवार आहे. डमी म्हणजे उमेदवार काय, बी जे पीवाल्याने उभा केलेलाच उमेदवार आहे. दोन संजय एकत्र आलेले आहेत, एक संजय पाटील आणि दुसरे संजय राऊत. यांनी एक संजयनं दुसरे संजयला निवडून आणण्यासाठी हा डमी उमेदवार आलेला आहे. आणि सांगली जिल्ह्याला हे मान्य नाही, सांगली जिल्ह्यातल्या पूर्ण नागरिकाला, जनतेला, मतदारला हे मान्य नव्हता, म्हणून पूर्ण जिल्ह्यातल्या नागरिकांनी हे बी जे पीच्या आणि डमी उमेदवाराच्या विरोधात एक माणूस निवडलेला आहे, तेच आहे विशाल पाटील. आता त्यांनी अनेक वर्ष चर्चा करायला लागल्यात की संजय विशाल पाटील निवडून आता हे पक्ष जातील, विशाल पाटील निवडून आता ते पक्ष जातील. एक प्रश्न होता की बहुजन विकास आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी बीजी शिवसेनाशी हात मिळवताना त्यांनी एकच प्रश्न विचारले होते शिवसेनेला की भविष्यामध्ये तुम्ही सत्तेत आले, सत्ता निवडणूक झाल्यानंतर तुम्ही बी जे पीशी हात मिळवणार काय, ह्याचा आधी खुलासा करावा. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे यांना ह्याचा उत्तर देता आला नाही, म्हणून वंचित बहुजन आघाडी बाहेर पडली. कारण वंचित आघाडीला माहीत आहे की भविष्यामध्ये शिवसेना हा बी जे पीत सामील होणार आहे. इथला उमेदवार शिवसेनासुद्धा सांगली जिल्ह्यातले सगळे मतदारांनी का नाकारलेले आहेत की शिवसेना भविष्यामध्ये बी जे पीशी हात मिळव हात मिळवणार आहे आणि हे आम्हाला मान्य नाही. म्हणून सगळे धार्मिकचे, सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन विशाल पाटलाला उमेदवार निवडलेला आहे आणि विशाल पाटील निवडून येणार आहे. आणि एक विषय तुम्ही जे विचारले शंका ठीक आहे, हिच्या आधीसुद्धा सर्व जाती धर्माच्या लोकांनी, काँग्रेसचे असतील ज्या इतर पक्षाच्या लोकांनी सुद्धा विशाल पाटलाची चर्चा केल्यानंतर आय नाईकवाडे सांगितल्याप्रमाणे अनेक पक्षाशी सुद्धा त्यांना ऑफर आली होती. त्यांनी जनताचा कॉल बघून ते सर्व ऑफर नाकारलेले आहे आणि भविष्यामध्ये ते काँग्रेस सोडून कुठेही जाणार नाही अशी आम्हाला त्यांनी हमी दिलेली आहे.
तर बोलण्यासाठी माजी नगरसेवक संजय दादा आहेत. तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी निवडणूक सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, वैयक्तिक लेवलवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आता हे चर्चा नवीनच आली, विशाल पाटील भाजपमध्ये जाणार निवडून आले तर काय सांगाल?
मुळात विषय असा आहे, देशभरामध्ये सर देशभरामध्ये राहुल गांधींनी सर्व देशभर फिरून सर्व राज्यामध्ये जातीवाद्यांच्या विरोधात एक संघटन तयार केलेलं आहे आणि त्याला इंडिया आघाडी म्हणून नाव दिलेलं आहे.
पण निवडून येणार हे खात्री आहे.
आणि या इंडिया आघाडीचा मोठा गलबला झालेला आहे. मोठं इंडिया आघाडीच या ठिकाणी सत्तेवर येणार आहे. भाजप सत्तेवर येणार नाही तर भाजपमध्ये जायचा चंद यांचा विशालदादांचा प्रश्नच नाही, कारण आघाडी आहे, आघाडीच येणार आहे, इंडिया आघाडी सत्तेवर येणार आहे. भाजप यांनी म्हणतात अगोदर चारशे पार, पण यांच्या दोनशे सीटा येऊन दाखवतात, फार झालं. मग इंडिया आघाडी जर सत्तेवर येणार असेल तर भाजपमध्ये जायचा संबंध नाही. आता झालंय कसं, ह्यांनी पर्टिक्युलरली बघितलं की पहिल्यांदा तिकीट कापायसाठी ह्यांनी भरपूर प्रयत्न केले आणि त्यात ते यशस्वी झाले आणि इथं नुरा कुस्ती लावायची आणि सहज विजय मिळवून द्यायचा भाजपला, अशा पद्धतीची संघ काही यांनी षडयंत्र रचलं आणि त्यात ते यशस्वी झाले. पण ही जी सांगलीची जनता आहे, ही जनता कोणी लादलेला उमेदवार स्वीकारत नाही. मुळात हे लक्षात घ्या, विशाल पाटलांनी स्वतः उमेदवारी जाहीर केलेली नाही. सर्व लोकसभेच्या मत सांगली लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं त्यांना उमेदवारीसाठी उभा केलेला आहे, त्यांना उमेदवारी करायला लावलेली आहे. विशाल दादांनी या ठिकाणी उमेदवारी केलेली नाही, जनतेनं त्यांना उभा राहून सांगितलं आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. म्हणून तर उन्हातानामध्ये ज्यावेळेला विशाल दादांचा फॉर्म भरला गेला त्यावेळेला हजारोच्या संख्येनं वयस्कर असेल, तरुण वर्ग असेल, महिला वर्ग असेल, एवढ्या बहुसंख्येनं उन्हातानात त्यांच्या पाठीशी राहून त्यांनी त्यावेळेला अर्ज भरायसाठी आले. आणि आज ती गर्दी बघून आज या लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक खेड्यापाड्यातला भागातला असेल, शहरातला असेल, वाड्या वस्तीवरला त्यांचा प्रचार बघून अथवा लोकांचं हे जे म्हणतोय आम्ही की वारं फिरलंय आमचं ठरलंय, त्याच पद्धतीनं नागरिकांनी ठरवलेलं आहे. आणि हे जिथं जिथं जातील तिथं तिथं विशालदादांचंच नाव या ठिकाणी येत असताना आज त्यांची संभ्रमावस्था झालेली आहे. आपला हार ही निश्चित आहे असं त्यांना वाटतंय आणि म्हणून त्यांच्या पायाखाली वाळू घसरलेली आहे. आणि म्हणून हे अफवेचं पीक काही लोक पुकारत, काही लोक या पेरत फिरत आहेत. आपण सर्वसामान्य जनता ही पण किती जरी तुम्ही पेरला किंवा काय जरी केला, ह्या लोकसभा मतदारसंघातली जनता ही सुज्ञ आहे, म्हणून तर त्यांनी विशालदादांना उभं केलेलं आहे जनतेनं. आणि त्यामुळं ही जनता या अफवेला बळी पडणार नाही. तुम्ही काय जरी सांगितलं तर जनतेला माहीत आहे आणि जनता ही शंभर टक्के या येत्या सात तारखेला पाकिटा या चिन्हावरचं समोरचं बटन दाबून विशालदादांना संसदेत पाठवल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही मध्ये काहीतरी बोलत होता, काय बोलत होता?
नाही, हे, तुम्ही आमच्यावर हे जे आरोप केले म्हणजे आता ती जातील, निवडून आले तर जातील, याचा अर्थ तुम्हाला निवडून यायची धास्ती यायला लागल्या ना. म्हणजे विरोधकसुद्धा मान्य करायला लागलेत की विशाल पाटील हा आघाडीवर आहे आणि निवडून येणार आहे. म्हणजे त्याच्या मागं जे भानगडी लावायला लागलेत त्याच्यावरनं समजून घ्यायचं की विशाल पाटलाची स्थिती मजबूत आहे आणि लोकसभा मतदारसंघामधनं तो निवडून येणार आहे ही खात्री झालेली आहे, त्यांनाही खात्री झाली आहे. आणि हे ज्या भानगडी करायला लागलेत त्याच्यावरनं तुम्ही कयास काढायचा की आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्या, हे असे सगळे प्रयोग केल्याशिवाय आपल्याला काय हाताला लागणार नाही हे निश्चित झालं.
या ठिकाणी आपण पाहतोय की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकले, त्यामुळं विशाल पाटील यांच्याबद्दल अफवा पसरवली जात आहे, अशा प्रकारचा प्रतिआरोप या ठिकाणी या मंडळीने केला आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.